जितेंद्र अशोक मंडले, राहणार शिरढोण, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाणे आवारातील ट्रॅक्टर ट्रॉली विक्री करणारे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यावरती कडक कारवाई करण्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. त्यांच्या या आमरण उपोषणास आरपीआयच्या विविध पदाधिकाऱ्यांनी व संघटनांनी पाठिंबा दिलाय. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यातील ट्रॅक्टर चोरी प्रकरणातील पोलीस कर्मचारी यांच्यावर अद्याप कारवाई न केल्यानं मंडले यांनी जिल्हाधिकारी कार्यालयापुढे आमरण उपोषण सुरू केलंय. या घटनेची सविस्तर माहिती अशी की जितेंद्र मंडले यांची महसूल खात्यानं जप्त केलेली ट्रॅक्टर व ट्रॉली ही कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात आणून लावली होती. ती ट्रॉली कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यातील कर्मचारी राजेंद्र मानवर, रिटायर पोलीस हवालदार कावरे यांनी काही महिन्यांपूर्वी पांडेगाव येथील राहणारे रमेश कुरुंदवाडे यांना पन्नास हजार रुपयांना ती विकली होती. त्याबाबत त्यानं पोलीस प्रमुख सांगली यांच्याकडे तक्रार केली होती. त्यावरून पोलीस प्रमुख सांगली घुगे साहेब यांनी चौकशी सुरू केल्यानं राजेंद्र मानवर हवालदार यांनी परशुराम स्वामी हवालदार हे पोलीस स्टेशनमध्ये ड्युटीला असताना त्यांच्या मदतीनं ट्रॉली परत आणून पोलीस स्टेशन पाठीमागील रस्त्यांनी आणून पोलीस स्टेशनच्या मागे जागेत आणून लावली होती. तरी राजेंद्र मानवर हवालदार आणि स्वामी हवालदार यांच्यावर कारवाई होण्यासाठी मंडले दिनांक सात सात दोन हजार पंचवीस या दिवशी पोलीस अधीक्षक सांगली इथं उपोषणास बसणार होते. त्यावेळी पोलीस प्रमुख घुगे साहेब यांनी चौकशी करण्याकरता अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस दिवशी पोलीस अधिकारी यांचं पथक नेमलंय असं सांगितले होते. त्यांच्यावर चौकशी करून लवकर कारवाई करू असं तोंडी सांगितले. त्यामुळे मंडले दिनांक सात तारखेस उपोषणास बसले नाही. तरी अजूनही राजेंद्र मानवर हवालदार, परशुराम स्वामी हवालदार यांच्यावर कारवाई झालेली नसल्यानं मंडले यांनी दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. याबाबत बोलताना जितेंद्र मंडले व आरपीआयचे पदाधिकारी म्हणाले की,
दोन हजार एकवीस बावीसला अँटी करप्शनचा ट्रॅप लावल्यामुळे सर्कलने माझा जाणून बुजून मोकळा ट्रॅक्टर पोलीस स्टेशनच्या आवारात लावलेला होता. तो एकवीस बावीसपासून ट्रॅक्टर पोलीस स्टेशनच्या आवारातच होता. नंतर मी काही कारणास्तव पोलीस स्टेशनला गेले असता माझी ट्रॉली गायब असलेली दिसली. दिसल्यानंतर मी अं, चौकशी केली, ती ट्रॉली अशी अशी बाहेर दिल्या म्हणून कळले. त्या व्यक्तीबरोबर माझं संभाषण झालं. नंतर त्या व्यक्तीने मला सांगितले की पन्नास हजारला ट्रॉली मला पोलिसांनी दिली, माझे पन्नास देऊ देत मी पैसे ट्रॉली आणून देतो म्हणून सांगितलं.
तुमची ट्रॉली कधी जप्त केलेली होती?
दोन हजार एकवीस बावीसला.
एकवीस बावीसला. कुठल्या कारणामुळं?
अँटी करप्शनचा ट्रॅप लावल्यामुळे त्या भावनेनं माझे पोलीस स्टेशनला आणून एक पाटी वाळू टाकली त्यात आणि अं, वाळूचा दंड आणि बोजा असा आठ लाख ते नऊ लाख रुपये चढवला.
हां. हां.
आता तुम्ही सातत्यानं अन्यायाविरुद्ध आवाज उठवताय, या पाठीमागचं काय कारण असेल या पाठीमाग?
मला ह्यांच्यावर चोरीचा गुन्हा दाखल झालेला पाहिजे आणि कारवाई झाली पाहिजे, त्यात बडतर्फ के केलं पाहिजे नोकरीतून.
आता कालपासून तुम्ही उपोषणाला सुरुवात केलेली आहे, या ठिकाणी कुणी कुणी भेटी दिल्या काय?
डी वाय एस पी आलेले आज सुनील साळुंके
हं. बर.
आणि विश्रामबाग पोलीस स्टेशनचे पोलीस एवढे झाले.
बर. कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनचे काय अधिकारी वगैरे त्यांनी काय संपर्क केला?
नाही, कोण आलं नाही. नाही नाही कोण आलं नाही.
नाही केला. आता तुमची मागणी काय आहे नेमकी?
माझी मागणी एवढीच आहे, त्यांच्यावर कामा नोकरीतून बडतर्फ करून त्यांच्यावर चोरीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
बर. आता ट्रॉली सध्या कुठं आहे?
पोलीस स्टेशनला आणून लावल्या परत एस पीने दम दिल्यानंतर आणून लावल्या.
लावल्या. बर. म्हणजे ही ट्रॉली विकणाऱ्या पोलीस कॉन्स्टेबलची आत्ता सध्या सेवा चालू आहे त्या ठिकाणी आहे.
हो हो.
त्यात किती जणांचा सहभाग आहे?
त्यात आता कसं दोघे जण आहेत, परत त्यांना मदत करणारे परशुराम स्वामी ते ठाणे अंमलदार होते त्यावेळी ट्रॉली आणून लावताना एक कॅमेऱ्यामध्ये सी सी टी व्ही फुटेजमध्ये छेडछाड केलेले. परत ज्याला ट्रॉली दिल्या त्याला परस्पर जाऊन जबाब घेतलाय की दारूच्या नशेत मी जिते जितेंद्र मंडलेवर बोललोय म्हणून. ते दोन पोलीस आहेत, त्यांच्या सगळ्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
बर. बर. झाली.
नाव कवठेमहांकाळ आटपे तालुका अध्यक्ष बाळासाहेब उर्फ आटपे आठवडेकर. ते आजच्या दोन दिवस झाला आज उपोषण सुरू आहे. पोलीस स्टेशनमध्ये जितेंद्र मंडले यांची ट्रॅक्टर चोरीला गेलेले अशी तक्रार माझ्याकडे त्यांनी म्हणले, मला न्याय पाहिजे, माझ्याकडे न्याय मागायला आला ते म्हणले. त्यावेळेला त्यांना मी सांगितले की बाबा सगळी प्रगती सग-, सगळी परिस्थिती सगळी ऐकली, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बघितलं, सगळी चौकशी केली. चौकशी करत असताना असं असं ऐकायला मिळालं की परत आम्ही एस पी साहेबाकडे गेलो, एस पी साहेबांनी चर्चा केली, भेटलो त्यांच्याशी, तरीही अजून आम्हाला न्याय काय मिळाला नाही. या संदर्भात जितेंद्र मंडले यांना दोन दिवस झाला, आजचा दुसरा दिवस आहे उपोषण बसलो. आम्हाला न्याय मिळावा, जी, जी, जी कोण कठोर, जी कोण ह्या दोषी जी आहे ती त्यांच्यावर कठोर शिक्षा त्यांना व्हावं, ह्यातनं बडतर मिळावी त्यांना, हीच आमची मागणी आहे.
दोषी दोषी पोलीस प्रशासनाचा जर का हा कारभार बघितला तर टोटली संशयाच्या भोवऱ्यात आहे.
हं.
कधी सामान्य माणसाला तिथं न्याय दिला जात नाही, महिलांची तक्रार दाखल करून घेतली जात नाही. अगदी विनयभंगाचे गुन्हे असतील असे गंभीर गुन्हे आहेत, याच्यामध्ये महिलांना न्याय मिळत नाही. यवाना साधी एन सी दाखल करून घेतली जाते, संबंधित त्यांच्याकडून प आर्थिक व्यवहार केला जातोय, त्यामुळे यांना न्याय मिळत नाही. या अशा पोलीस प्रशासनाचा कारभार आहे. याच्या पुढे जाऊन आता त्यांनी पोलीस प्र ठाण्याच्या जे आवारामध्ये महसूल खात्यानं जी काही कारवाई करून वाहनं जप्त करून लावलेली आहे तिथं जो मुद्देमाल आहे तर तो मुद्देमालच आता यांनी परस्पर विक्री करायची चालवल्या. मग मला सांगा की महसूल खातं याची जी प्रॉपर्टी आहे, मालमत्ता आहे, मुद्देमाल आहे, हा चोरी करून हा पोलिसांना, पोलीस अधिकाऱ्यांना विकायचा काय अधिकार आहे? मग एवढा गंभीर स्वरूपाचे गुन्हे जर का तिथं घडत असतील आणि हे स्वतः रक्षकच जर का भक्षक होऊन करत असतील तर यांना यांचे वरिष्ठ अधिकारी पायबंद घालणार नाहीत का? आता किमान तीन आठवडे चार आठवडे झाले हा जितेंद्र मंडले त्या सांगलीकडे एस पी ऑफिसला खेपा घालतोय, सर्वांना भेटतोय, असणारी आपली कैफियत मांडतोय. फक्त त्याला आश्वासन दिलं जातं की तुम्हाला चार दिवसात आठ दिवसात बाबा त्यांच्यावरती कारवाई करू. मी काय म्हणतोय, त्यांच्या जर त्यांच्याकडे सीसीटीव्ही आहे, सीसीटीव्हीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत, बरोबर का? की कुणी ट्रॉली नेली, विकणारा कोण आहे, नेणारा कोण आहे, कधी नेली, काय नेली, हे यंत्र आहे ते सर्व सविस्तर सांगतंय. मग याच्याद्वारे यांच्यावरती गुन्हे का दाखल होत नाहीत? हे पोलीस अधिकारी पोलीस कर्मचारी यांच्यावरती गुन्हे का दाखल होत नाहीत? का वरिष्ठ अधिकारी मागं घ्यायला लागलेत? का यांच्यावरती कोणत्या राजकीय पक्षाचा दबाव आहे का? कुणाच्या दबावाखाली वावरतात का? अशा प्रकारे पोलीस प्रशासनाची सर्व भूमिका ही संशयाच्या भोवऱ्यात आहे. त्यामुळं नाविलाजानं शेवटी ह्या जितेंद्र मंडलेला या ठिकाणी न्याय मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसावं लागलेलं आहे. तर त्याच्या ज्या काही मागण्या आहेत, त्याच्यावर झालेला जो काही अन्याय आहे पोलीस प्रशासनामार्फत, तर त्याला न्याय मिळूपर्यंत आम्ही सर्व Republican Party of India Athawale गट, Republican Party of India Rajratna Ambedkar पक्ष, हे आम्ही सर्व पक्ष एकत्र येऊन त्याला न्याय मिळेपर्यंत आम्ही पूर्णपणे त्याच्या पाठीशी आहोत.
जितूभाऊ सारख्या अशा काही घटना घडल्या असतील तर त्या उघडकीस याव्यात अशी काही मागणी आहे का तुमची?
हो, अगदी महत्वाचा प्रश्न तुम्ही केलात. हा या ठिकाणी जितेंद्र मंडलेच एकटा भरडला गेलाय की अन्य तिथं लावलेला मुद्देमाल विक्री केला गेलाय, त्याची चोरी झालेली आहे, याची सुद्धा कसून संबंधित प्रशासनानं वरिष्ठ अधिकारी अधिकाऱ्यांनी याची चौकशी केली पाहिजे आणि संबंधितावरती कठोरातले कठोर गुन्हे दाखल करून त्यांना सेवेतनं बडतर्फ करून अशी पोलीस खात्यामध्ये पोलीस खात्याला बदनाम करणारी जी कीड आहे ही कीड काढून टाकली पाहिजे, तरच सामान्य माणसाला कुठेतरी न्याय मिळेल. नाहीतर अन्यथा हमेशा ही पोलीस खातं असं हे संशयाच्या भोवऱ्यात राहील आणि बदनामीच्या भोवऱ्यात राहील.
आता या प्रकरणी एस पींची काय तुम्ही भेट वगैरे घेणार आहे का?
हो, एस पींची भेट घेणार आहे.
सर्व आम्ही एकत्र येऊन विचार करणार आहे याच्यावरती की नेमकी आपली म्हणजे काय पुढचं धोरण असायला पाहिजे आहे आणि त्याच्यानंतर आम्ही ते पुढची भूमिका ठरवू.
यांची ट्रॉली आता परत मिळावी, यांच्यावरील जे गुन्हे दाखल केलेले आहेत, जर पोलीसच चोर असतील तर जितेंद्र मंडले यांनी जी काही त्यांची चोरी पोलिसांची दरोडेखोरी उघडकीस आणल्या त्याचं बक्षीस म्हणून जितेंद्र मंडले यांच्यावरील खोटे गुन्हे दाखल मागं घेऊन किंवा त्यांची जी जप्त करण्यात वा करण्यात आलेले वाहन आहे ते परत मिळावेत यासाठी तुमचं प्रयत्न असतील का?
हां, वाहन तर परत मिळावंच मिळावं. जे ज्यांनी ज्या स्थितीमध्ये ते नेलेलं आहे तर त्या सुस्थितीत ते वाहन आम्हाला परत मिळावं. तर ह्या परत मिळावं ह्या गोष्टीला थोडंसं एक दुय्यम दर्जा असेल, कारण हे रक्षक असणारे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे जे भक्षक बनून हा शास आता शासनाच्या अधीन आहे ती प्रॉपर्टी मुद्देमाल, बरोबर ना, तर तो जर का विकत असतील तर हा किती गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. पहिल्यांदा त्यांना पायबंद बसला पाहिजे आहे. आणि जो जितेंद्र मंडले आहेत त्यांचे जे काही टॉयले आहे तर ते टॉयली हे तर त्यांना मिळावीच मिळावी. ज्या स्थितीत होती त्या स्थितीत ती टॉयली ज्या विकली गेली अक्षरशः ती भाडोत्री खाजगी क्रेननं ती बाहेर काढली गेलेली आहे. मग तो क्रेनवाला कोण आहे, क्रेन कुणाचं होतं, शासकीय आवारामध्ये क्रेन आलं कसं, कुणाच्या आदेशानं आलं, मग त्या क्रेनला पोलीस खात्यानं जप्त केलंय का? तर ह्या सगळ्या गोष्टीची शहानिशा होणं गरजेचं आहे. म्हातारी मेलेल्याचं दुःख नाही, पण काळ सोकावतोय, याला कुठेतरी पायबंद बसणं गरजेचं आहे.
तर तुम्हाला एक शेवटचा प्रश्न आहे की दोन चार हजाराचा मोबाईल जर चोरीचा कोणी चोरला असेल किंवा असेल तर त्या आरोपीला अत्यंत त्रास देऊन त्याच्याकडून लाख लाख रुपये वसूल केले जातात या गुन्ह्यातून सोडवणूक करण्यासाठी. मात्र हे जर पोलिसांनी अशा पद्धतीने दरोडा टाकला असेल तर या पोलिसांच्या बाबतीत काय केलं पाहिजे?
त्यांच्यावर बी गुन्हा आहे.
दरोडे टाकणारे पण पोलीसच आहेत. मोबाईल चोरी करणारा हा सामान्य माणूस असतो, बरोबर आहे का? त्याच्यावरती अनेक प्रकारचे कलम टाकून अनेक प्रकारे त्याला जर्जर केलं जातं, त्याला त्रास दिला जातो. पण आता हे जे मोठ्या चोरी करणारे जे आहेत ते हे पोलीस खात्यातलेच काही लोक आहेत, पोलीस खात्यातलेच अधिकारी कर्मचारी आहेत. आता त्यांच्या खात्यातलेच असल्यामुळं त्यांना ते अभय दिलं जातंय की काय अशी शंका निर्माण झाली आहे.
कवठेमहांकाळ तालुक्यातील जितेंद्र मंडले यांच्यावर जी अन्यायकारक घटना घडली या अन्यायाविरुद्ध त्यांनी सांगली जिल्हा कलेक्टर ऑफिस समोर कालपासून आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. खरं वास्तविक पाहता ज्या पोलिसांनी या इथल्या नागरिकांना रक्षण करत असते त्या पोलिसांच्याकडून मोठ्या प्रमाणात अन्याय अन्याय सुरू असून या अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी वारंवार त्यांनी या ठिकाणी पत्रव्यवहार केलेले होते, अनेकांच्या भेटीगाठी घेतल्या होत्या, परंतु त्यांना अद्याप न्याय मिळालेला नाही. आणि या अन्यायाविरुद्ध न्याय मिळावा म्हणून त्यांनी सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कालपासून उपोषण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्यांनी उपोषण करून सुद्धा अजूनही त्यांची दखल घेतलेली नाही. तरी लवकरात लवकर जर त्यांच्या उपोषणाची दखल घेतली नाही तरी Republican Party of India Athawale Tasgaon तालुक्याच्या वतीनं आम्ही उद्या तासगावमध्ये कवठेमहांकाळमध्ये रस्ता रोको करणार आहोत. आणि तरीही दखल घेतली नाही तर मोर्चे मोर्चा आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडून त्यांना कशा पद्धतीने न्याय मिळवून देता येईल ते सर्व प्रकार या ठिकाणी केले जातील. तसेच प्रशासनानं जर या गोष्टीवर दुर्लक्ष केले तर प्रशासनाला याची मोठी किंमत चुकाव चुकवावी लागेल, एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.